Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्ण प्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील पाटलांच्या मोठ्या बालेकिल्ल्यात शिवसेनेचा मोठा धमाका. प्रभाग क्रमांक 3 हा पाटलांचा गड अखेर शिवसेनेकडून काबीज. शिवसेनेच्या रसिका प्रकाश सपकाळ तब्बल 96 मतांनी विजयी. तर शिवसेनेचे श्रीकांत साळुंखे 22 मतांनी विजयी. प्रभाग क्रमांक 3 मधून संजय सपकाळ आणि अंबिका हजारे पराभूत. तर प्रभाग 3 मधून शिवसेनेच्या काजल म्हेत्रे यांना तब्बल 104 मतांचे लीड. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासह तब्बल 22 जागांवर शिवसेनेने विजय मिळवला असून विट्याच्या राजकारणात मोठा इतिहास घडवला आहे. त्यानुसार विट्यातील हनुमंतनगर आणि हजारेमळा या पाटलांच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेने मोठा धमाका उडवला आहे. प्रभाग क्रमांक 3 हा पाटील गटाचा पारंपरिक गड अखेर शिवसेनेने काबीज केला आहे. प्रभाग क्रमांक 3 अ मधून भाजपकडून अंबिका राहुल हजारे आणि शिवसेनेकडून रसिका प्रकाश सपकाळ आमने सामने उभ्या होत्या. तर प्रभाग क्रमांक 3 ब मधून भाजपकडून संजय पांडुरंग सपकाळ आणि शिवसेनेकडून श्रीकांत शंकरराव साळुंके रिंगणात होते. त्यानुसार प्रभाग क्रमांक 3 अ मधून शिवसेनेच्या रसिका प्रकाश सपकाळ यांना 1030 तर भाजपच्या अंबिका राहुल हजारे यांना 934 मते मिळाली असून प्रभाग क्रमांक 3 अ मधून भाजपच्या अंबिका राहुल हजारे यांचा 96 मतांनी पराभव झाला आहे. तर याच प्रभागातील भाजपचे दुसरे उमेदवार संजय सपकाळ यांना सुमारे 965 मते मिळाली असून शिवसेनेचे उमेदवार श्रीकांत साळुंखे यांना सुमारे 987 मते प्राप्त झाली आहेत. त्यानुसार श्रीकांत साळुंखे यांनी संजय सपकाळ यांचा 22 मतांनी पराभव केला आहे. तर प्रभाग 3 मधून शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांना तब्बल 104 मतांची आघाडी मिळाली आहे. एकूणच प्रभाग क्रमांक 3 मधून शिवसेनेचे दोन्ही उमेदवार विजयी झाले असून शिवसेनेने भाजपचा गड काबीज केला आहे. कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल 24 तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.